नमस्कार मंडळी, नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो. आपण आज दुर्गा सप्तशती म्हणजे काय, दुर्गा सप्तशतीमध्ये ग्रंथामध्ये काय आहे याबद्दल थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर दुर्गा सप्तशती हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र ग्रंथ आहे, ज्यामध्ये देवी दुर्गेची विविध रूपे आणि तिचा महिषासुरासह अनेक इतर देवतांविषयी वरील विजयाचं वर्णन आहे. हा ग्रंथ मार्कंडेय पुराणाचा एक भाग आहे आणि यामध्ये 13 अध्यायांमध्ये 700 श्लोक आहेत. दुर्गा सप्तशतीचे पठण नवरात्रीत केले जाते, ज्यामुळे भक्तांना संकटापासून संरक्षण, मानसिक शांती, आरोग्य, समृद्धी, आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. देवीच्या भक्तीने आणि मनाच्या शुद्धतेने पठण जर केले तर इच्छांची पूर्तता होते असा तसेच मोक्षाचा मार्ग देखील उघडतो. या पाठाचे वाचन करण्याचे अनेक फायदे आहेत, जसं की वाईट शक्तींचा नाश होतो, दारिद्र्य, रोग आणि विघ्न दूर होतात, मनशांती प्राप्त होते, भक्तांना आत्मज्ञान आणि आत्मसाक्षात्कार मिळतो, शक्ती आणि आत्मविश्वास वाढतो, देवीचा आशीर्वाद घरात कायम राहतो. दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक अध्यायाचा वेगळा अर्थ आहे आणि भक्तीने वेगवेगळ्या प्रकारे लाभ होतो. या ग्रंथातील स्तोत्रे अत्यंत शक्तिशाली मानली जातात. यामुळे नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अत्यंत फलदायी आणि शुभ मानले जाते. पठण करणाऱ्याला देवीची कृपा सदैव लाभते आणि तो जीवनात विविध संकटांपासून पराभूत होत नाही. आता आपण 1 ते 13 अध्यायामध्ये नेमकं काय आहे हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे पहिला अध्याय हा प्रथम अध्याय आहे, दुर्गा महात्म्य परिचय आहे. या अध्यायात देवी दुर्गेचा शिववंशात जन्म, त्यांच्या स्वरूपाचे वर्णन आणि महामाया म्हणून त्यांची महिमा सांगितली आहे. जगाचे पालन करणारी देवी कशी आहे हे स्पष्ट केले आहे. दुसरा अध्याय म्हणजे भक्ती आणि तपश्चर्येची कथा आहे. या अध्यायामध्ये भक्तांच्या तपश्चर्येची कथा दिली आहे, ज्यामुळे देवी प्रसन्न होऊन भक्तांना रक्षा करते. तृतीय अध्याय म्हणजे तिसरा अध्याय, यामध्ये तावकाचे शत्रुवध आहेत. हे अध्याय तावक नावाच्या शत्रूच्या नाशाची कथा सांगते, ज्याने देवीने त्याचा संहार केला होता. चतुर्थ अध्याय म्हणजे चौथा अध्याय हा दुर्गा कवच आहे. हे अध्याय दुर्गेच्या कवचाचे स्रोत असून हे कवच वाचकाला सर्व प्रकारच्या संकटापासून वाचवते. पंचम अध्याय म्हणजे पाचवा अध्याय, यामध्ये शुंभ आणि निशुंभ वध आहे. या अध्यायात शुंभ आणि निशुंभ या दैत्यांचा वध करून देवीने विश्वाचे रक्षण कसे केले याचे वर्णन केलेले आहे.
सहावा अध्याय म्हणजे भागीरथ कथा आहे. भागीरथाच्या तपश्चर्याची आणि गंगा अवतरणाची कथा येथे सांगितली आहे. सातव्या अध्यायामध्ये शक्तींचे स्रोत आहेत. या अध्यायात देवीच्या वेगवेगळ्या शक्तींचे स्रोत वाचे आहेत. अष्टम अध्याय म्हणजे आठवा अध्यायामध्ये राक्षसवध आहे. दुर्गा देवीने केलेले विविध राक्षसांचा नाशाचा उल्लेख या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. नवव्या अध्यायामध्ये नवम अध्याय म्हणजे भैरव व तारा स्रोत आहेत. शिवाच्या रूपातील राक्षस भैरव आणि तारांच्या भक्तींचा स्रोत आपल्याला या नवव्या अध्यायामध्ये ऐकायला वाचायला भेटणार आहे. दशम अध्याय भगवती स्रोत आहे. ही स्तुती देवी भगवतीची महिमा सांगते. 11वा अध्यायामध्ये नारायण स्रोत आहे, जे स्रोत विष्णूच्या रूपातील नारायणाची नारायणीची महती व्यक्त करते. त्यासोबत द्वादश अध्याय राजराजेश्वरी स्रोत आहे. माता राजराजेश्वरी स्रोत व तिची आराधना कशी करावी याचे वर्णन आहे. आणि 13वा अध्यायामध्ये सुरत आणि वैश्य यांना देवीचे वरदान आहे. जसं की राजा सुरत आणि वैश्य ही पात्रे देवीची तपश्चर्या करतात. त्यांना देवी प्रत्यक्ष दर्शन देते आणि वरदान देखील देते. सुरताला त्याचा राज्य पुनःप्राप्त होते आणि पुढील जन्मात महत्त्वाचे स्थान मिळण्याचे वरदान मिळते, तर वैश्याला ज्ञान आणि मोक्षाचं वरदान मिळते. हा अध्याय शक्ती, भक्ती, तपश्चर्या, ज्ञान आणि मोक्षाचा महत्त्वाचा संदेश देतो. तर तुम्हीही या नवरात्रामध्ये नक्की दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. याला वाचण्यासाठी कोणतेही बंधन नाही किंवा कोणतेही असे नवीन नियम नाहीत. कोणीही भक्त मनापासून या ग्रंथाचं पठण करू शकतो, वाचन करू शकतो किंवा ऐकू शकतो. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.